नमस्कार, मी प्राध्यापक Pravin Bonake, life and mind coach, motivational speaker. आज Mind Power Program कृष्णप्रभा विद्यालय खेर्डा येथे आयोजित करण्यात आला. तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
आज आपल्या शाळेमध्ये मनाच्या शक्तीचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमानिमित्तच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय माथरमारे सर तथा आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आणि ज्येष्ठ शिक्षक मनवर सर, गणेशभाऊ महल्ले सर यांचं मी शब्द सुमनाने स्वागत करतो. सज्ज व्हा रे सज्जनानो, सजली आहे संधी, सज्ज व्हा रे सज्जनानो, सजली आहे संधी, मनशक्ती जागवणारी उंच भरारीची बांधी, मनशक्ती जागवणारी उंच भरारीची बांधी. आज इथे शब्दाचा साज, विचाराचा गंध, प्रबोधन होईल मनाचं, जिथे आहे खरा आनंद, जिथे आहे खरा आनंद. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाच्या संशयाचं कोडं सोडवायची त्यांच्या भाषणातच असे आपले प्रमुख वक्ते. आपल्या मनात असंख्य प्रश्न असतात, मी काय करू शकतो, मी आपले प्रवीण बोनके सर आपल्याला निश्चितच याविषयी माहिती देतील, आपल्याला सर्व प्रबोधन करतील. म्हणून आजच्या या प्रबोधनानिमित्त मी आजच्या या कार्यक्रमात आपण सर्व एकत्र आलो आहोत एक प्रबोधनात्मक, प्रेरणादायी आणि ज्ञानदायी प्रवाहासाठी. विद्यार्थी मित्रांनो, विचाराची देण, ज्ञानाची शिदोरी, मनोविश्वाची उलगडणारे अस्सल सज्जे गोरी, ज्याच्या वाणीतून जागते शक्तीची ओळख, असे आहेत आपल्या आजचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक प्रवीण बोनके सर. यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा एकदा तरी. प्रवीण बोनके सरांचं मनपूर्वक आमच्या कृष्णप्रभा विद्यालयाच्या वतीने, संस्थेच्या वतीने, मुख्याध्यापकाच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो, ज्यांनी हजारो मनांना दिशा दिली, आत्मविश्वास दिला आणि Manachi Shakti दिली आणि जगाला असं पटवून दिलं की आपल्या मनात फार मोठी शक्ती असते. अशा प्रवीण बोनके सरांचं पुन्हा संशयाचं कोडं सोडवायची त्यांच्या भाषणातच असे आपले प्रमुख वक्ते. आपल्या मनात असंख्य प्रश्न असतात, मी काय करू शकतो, मी आपले प्रवीण बोनके सर आपल्याला निश्चितच याविषयी माहिती देतील, आपल्याला सर्व प्रबोधन करतील. म्हणून आजच्या या प्रबोधनानिमित्त मी आजच्या या कार्यक्रमाच्या
साठी सुद्धा आहे. व्यापारी असो, बिझनेसमॅन असो, शेतकरी असो की एक गृहिणी असो, घरात काम करणारी, तर आपल्या आतमध्ये किती शक्ती आहे, या शक्तीचा वापर अजूनही कोणी केलेला नाही आहे. तुम्ही ऐकलं असेल, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, है ना, ऐकलं असेल तुम्ही. तर मनाच्या मनाच्या शक्तीचा जर वापर केला, बरेच मुलं आज शिक्षक सर्वांना सारखं शिकवतात वर्गामध्ये, परंतु काही मुलांना नव्वद टक्के मिळतात, काहींना ऐंशी, काहींना सत्तर आणि काही मुलं फेल होतात. का होतात मला सांगा, उत्तर द्या, बोला, सर्वांना बोलायचं आहे. बुद्धी मला कमी दिली आहे आणि जे हुशार वर्गातला त्याला सर्वात जास्त बुद्धी दिलेली आहे असं कोणाला वाटतं? बोला, हात वर करा. सर्वांना कशी दिलेली आहे बुद्धी? सारखी दिली आहे. मग असं काय होतं की एक मुलगा नव्वद पंच्याण्णव टक्के मिळवतो आणि बाकीची मुलं एक काही मुलं फेल पण होतात आणि काही मुलं सत्तर ऐंशी पर्यंत राहतात. तर याच्या मागे मनाच्या शक्तीचा काय रहस्य आहे, तर मी आज ते तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे आपल्याला मनाच्या शक्तीचा वापर करायचा आहे. ठीक आहे, तर सर्वात प्रथम आपण समजून घ्यायचं आहे की जीवनामध्ये आपल्या काहीतरी ध्येय असलं पाहिजे, स्वप्न असलं पाहिजे. काय असलं पाहिजे बोला? स्वप्न असलं पाहिजे, ध्येय असलं पाहिजे. ध्येय म्हणजे गोल. काय म्हणते त्याला? गोल असलं पाहिजे. पहिली गोष्ट असलं पाहिजे आपल्या जीवन कशासाठी जन्म झाला आपला, कशासाठी शिक्षण घेतो, प्रश्न स्वतःला विचारले पाहिजे, है ना. तर गोल असलं पाहिजे. आणि गोल कसं असलं पाहिजे? आता एक उदाहरण झालं, एक संशोधन झालेलं अमेरिकेमध्ये हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये, की हे एकोणीसशे ऐंशीची गोष्ट आहे. ज्या लोकांनी गोल काय होते हे ठरवले, समजा शंभर शंभर मुलं होते, त्यातले ऐंशी लोकांना माहित होतं की त्यांनी गोल लिहिलंच नाही, स्वप्न लिहिलंच नाही की मला काय बनायचंय या पाच वर्षात, दहा वर्षामध्ये. तर ऐंशी ऐंशी टक्के लोक असे होते, त्याच्यातले सतरा टक्के असे विद्यार्थी होते त्यांच्या मनात होतं की मला कलेक्टर बनायचं आहे, मला बिझनेसमॅन बनायचं आहे, मला मोठा एमबीए करायचा आहे, मॅनेजर बनायचं आहे. सतरा टक्के लोकांच्या डोक्यात होतं आणि तीन टक्के लोकांनी गोल लिहून ठेवलेलं होतं असं कागदावर की मला ना हेच व्हायचं आहे, या पाच वर्षामध्ये कलेक्टर व्हायचं आहे, दहा वर्षामध्ये मोठा बिझनेस बनायचा आहे. तर त्यांनी असं लिहून ठेवलेलं आहे. नंतर काय झालं, चाळीस वर्षानंतर त्या सर्व विद्यार्थ्यांनी त्या कॉलेजच्या प्रिन्सिपलने बोलावलं आणि त्यांना विचारलं की नेमकं काय सक्सेस रेशो काय यशो. तर तिथं कमाल म्हणजे असं एक आश्चर्य वाटलं की जे ऐंशी टक्के लोक होते त्यांच्याकडे अशी प्रॉपर्टी पण नव्हती आणि कसं तरी जीवन जगायचे ते. असं ना आपण म्हणतो ना दहा हजार रुपये, पंधरा हजार रुपये महिना, पाचशे रुपये असे कमवायचे. की हे जे पूर्ण सत्त्याण्णव टक्के लोक आहेत, म्हणजे ऐंशी प्लस सतरा, आणि जे तीन टक्के लोक होते ज्यांनी गोल आपलं स्वप्न असं कागदावर लिहून ठेवलं होतं, त्या सत्त्याण्णव टक्के लोकांजवळ जेवढा पैसा होता तेवढा पैसा फक्त या तीन टक्के लोकांजवळ होता. पैसा, प्रसिद्धी, गाडी, बंगला, कार, बिझनेस फक्त या तीन टक्के लोकांजवळ. आजही तुम्ही पहा पूर्ण जगामध्ये पाच टक्के लोकांजवळ एवढा पैसा आहे, पंच्याण्णव टक्के लोकांजवळ एवढा पैसा नाही आहे. एवढा पैसा फक्त पाच टक्के लोकांकडे. तुम्हाला माहित आहे जगातला सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण आहे? धीरूभाई अंबानी आपल्या भारतातले सर्वात श्रीमंत पहिला नंबर, ठीक आहे. परंतु पूर्ण पूर्ण जगामध्ये इलॉन मस्क नावाचे बिझनेसमॅन आहे. त्याच्या आधी बिल गेट्स होते. बिल गेट्स कोण होते? हे मायक्रोसॉफ्टचे संस्थापक. जे आपण कॉम्प्युटर ओपन करतो ते नाव येते मायक्रोसॉफ्ट आहे ना, त्याचे संस्थापक आहेत, त्यांची स्वतःची कंपनी आहे. तर ते सर्वात श्रीमंत होते. त्यांना एक प्रश्न विचारला तर तुम्ही ते मागा, तर तुम्ही काय मागणार? तर त्या सर बिल गेट्सने उत्तर दिलं की मी असं तर होणारच नाही, देव वगैरे आहे किंवा नाही आहे मला माहित नाही, परंतु असं जर झालं तर मी देवाला एकच मागेल की बा मी जे कॉम्प्युटर बनवलं त्या कॉम्प्युटरची क्षमता मला माहित आहे काय, त्याच्या भरोश्यावर मी करोडपती आणि अरबपती बनलो, पूर्ण जगामध्ये पोहोचलो. परंतु देवाने मला एक मन दिलं, डोकं दिलं, या डोक्याची क्षमता मला माहीतच नाही. आणि हे जर मला माहीत झाले ना तर मी आणखी याच्यापेक्षा दहा पट श्रीमंत होऊ शकतो. माझी एवढी शक्ती मनामध्ये आहे. त्यापेक्षा राज्य असलं पाहिजे, प्रत्येक धर्माचा आदर असला पाहिजे आणि प्रत्येक आई बहिणीचा बी सन्मान झाला पाहिजे, असं त्यांचं गोल होतं. लक्षात ठेवा, तुम्हाला गोल कसं असलं पाहिजे, क्लिअर असलं पाहिजे की मला काय बनायचं आहे. ठीक आहे, आता लक्षात घ्या, बरेच जण गोल तर बनवतात, भरपूर गोल बनवतात, हे करायचं ते करायचं. सर हे गोल ना दोन दिवसांनी चेंज होत राहत. आता इथेच बसलेले मुलं हे जर टीव्ही बघतात ना, जेव्हा सचिन तेंडुलकर जर दिसला तर लगेच म्हणतात की मला आता सचिन तेंडुलकरच बनायचं आहे. आणि लगेच संध्याकाळी शाहरुख खान जर दिसला टीव्हीवर की लगेच गोल चेंज. आत्मविश्वास स्वतः कमी करून राहिले. समजू नका तुम्हाला, म्हणजे हनुमानासारखं तुमचं झालं. लक्षात घ्या, आजपासून तुम्हाला नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचे. काय करायचे आहे? पॉझिटिव्ह विचार, सकारात्मक विचार आणि ऍक्शन घ्यायचे. ऍक्शन काय घ्यायचे की मला इंग्लिश बोलता येत ना तर मला इंग्लिश बोलायचं. आता मला सांगा, तुम्ही बोला, माझ्यासोबत बोलायचं आहे, इंग्लिश कोण बोलते बोला? कोणी शोध शोध कोण लावला? रेडिओचा बोला, मार्क कोणी? समजून तुम्हाला, आपण इमेजेस लावले की त्यांना रेडिओ आहे टेबल आणि त्याला आपण मार्क कोणी केलं आणि शोध कोण लावला, मार्क कोणी. एक साधं उदाहरण दुसरं सांगतो. मला सांगा, पेट्रोल पंप संशोधन केंद्र कुठे आहे असा जर प्रश्न आला समजा उदाहरणार्थ, तर तिथं ऑप्शन असतात चार. किती असतात? चार. आता मी तुम्हाला एक आयडिया देणार आहे आणि कसं लक्षात ठेवायचं, याचं उत्तर कसं लक्षात ठेवायचं. मला सांगा, एक पेट्रोल पंप आहे, त्याला अंकल बसलेला आहे, लक्षात बघा. आता तिसरं उदाहरण घेऊ. उदाहरणार्थ की आलू संशोधन केंद्र कुठे आहे? प्रत्येक याचं संशोधन केंद्र आहे, आलू संशोधन केंद्र. आता लक्षात घ्या, एक आलू आहे आणि आलू तुम्ही शोधत गेले आलू, तुम्हाला तिथं शिमला मिरची दिसली. काय दिसली? आलू. चित्र घ्या डोक्यात, आलू आणि लगेच शिमला मिरची दिसली. आलू संशोधन केंद्र कुठे आहे? चार ऑप्शन आहे, दिल्ली, मुंबई, पुणे, आग्रा आणि एक आहे शिमला. म्हणजे काय आहे, हे ट्रिक्स आहे, मेमरी ट्रिक्स. म्हणजे लक्षात घ्या, हे जर तुम्ही असं लक्षात ठेवलं, व्हिज्युअलाइज केलं, सरांनी जर शिकवलं, इतिहासामध्ये भरपूर आहे, आता इतिहासात प्रश्न जर घेतले तर तुम्ही दहाच्या दहा पॉईंट लक्षात ठेवू शकता. कितीची? दहा असो, पंधरा असो, ते असते ना लॉंग आन्सर असते, बारा मार्काचा प्रश्न. हात बघायचा, खाली ठेवा, खाली ठेवा. लक्षात घ्या, कोणा कोणाला अनुभव आला की हात जवळ होते, हात वर करायचा आहे, हात वर करायचा आहे, येत होता हात वर. लक्षात आलं तुमच्या? मी काही केलं का? मी काहीच केलं, मी जागेवरच होतो. पण तुमचे हात जवळ कोण आले की तुम्ही काय केलेलं आहे, तुम्ही विचार केलेला आहे, कल्पना केलेली आहे की माझा हात जवळ येत आहे. काय येत आहे? हात जवळ येत आहे. आणि तुम्हाला हात जवळ, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि इथे जे शिक्षक वृंद आहे, तसेच टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफने सुद्धा भरपूर इथे.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अ, प्रवीण बोनके सर हे प्राध्यापक म्हणून अ, मुंबईला अ, कार्यरत आहे.
त्यांना आता समोर पी एच डी सुद्धा करायची आहे. आमच्याकडून, आमच्या विद्यालयाकडून, आमच्या विद्यार्थ्यांकडून त्यांना पी एच डीच्या हार्दिक शुभेच्छा. गावातील विद्यार्थ्यांना काहीतरी ज्ञान, त्यांच्या जवळ असलेली शिदोरी की ज्यामुळे पुढील आयुष्य आपलं व्यवस्थित चांगल्या मार्गानं जाऊ शकते, याबद्दल त्यांनी आम्हाला सांगितलं की बा आपण अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा. मी त्यांच्या त्याबद्दल मला एक आनंद वाटला की मुंबईसारख्या ठिकाणी जर माणूस एक प्रवक्ता जर मार्गदर्शन करत असेल आणि आज आपले ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना योग्य दिशा देण्यासाठी जर स्वतः पुढे येत असेल, दोन पावलं पुढे येत असेल, तर माझं आणि माझ्या विद्यालयाकडून त्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज बराचसे
खेडा करंजा येथील मुख्याध्यापक पी व्ही म्हातारमध्ये आज माझ्या विद्यालयामध्ये मनाच्या शक्तीचा कार्यक्रम माननीय प्राध्यापक प्रवीण बोनके सर यांनी यांचा आयोजित केला होता.
येते ना.
खरोखरच हा कार्यक्रम एवढा चांगला, त्यांनी एक एकच तास म्हटलं होतं, पण एक ते दीड तास, दोन तास, मॅक्झिमम दोन तास तरी म्हटलं तरी चालते, एवढा वेळ त्यांनी खरोखरच मनाबद्दल आणि आपल्या जीवनात आपण काय केलं पाहिजे, आपलं ध्येय कसं साध्य केलं पाहिजे, आपले विचार कसे असले पाहिजे, आपण आपल्या जीवनात सकाळपासून तर संध्याकाळपर्यंतची आपली दिनचर्या कशी असली पाहिजे, याबद्दल अमूल्य असं मार्गदर्शन या ठिकाणी बोनके सरांनी केलं. त्या बोनके सरांचे मी मनापासून आणि शाळेच्या वतीने आभार व्यक्त करतो.
येथे मनाच्या शक्तीचा कार्यक्रम यामध्ये प्रमुख व्याख्याते आमचे मित्र प्राध्यापक प्रवीण बोनके सरांनी मनाचा ठाव, मनाचा वेध कशा प्रकारचा घ्यावा याबद्दल सरांनी अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारे प्रात्यक्षिक घेऊन विद्यार्थ्याला उत्कृष्ट अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं. तसेच सरांनी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारचं आपण जीवन जगलं पाहिजे याचं सुद्धा अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं. याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करतो, अभिनंदन व्यक्त करतो.
माझे नाव नितीन अशोक शेजव, मी कृष्णप्रभा विद्यालय खेरडा कारंजा येथील माजी विद्यार्थी. आज आमच्या या शाळेमध्ये मनाच्या शक्तीचा कार्यक्रम सन्माननीय व्याख्याते प्रवीण सर बोनके यांनी आम्हाला मनाच्या शक्तीचा उपयोग कसा करावा आणि त्यापासून आपण ते आपले ध्येय कोणते आपण साध्य करू शकतो याबद्दल त्यांनी उत्कृष्ट आणि अप्रतिम अशा आमच्या मनाला भिडणारे शब्द आणि आमच्या मनातील जे काही आमचा जो त्यामधील रिस्पॉन्स होता तो आम्ही त्यांना दिला आणि त्यांनी आम्हाला असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो.
कृष्णप्रभा विद्यालय खेरडा येथील माजी विद्यार्थी. आज माननीय प्रवीण सर प्रवीण सर बोनके यांनी आम्हाला मनाच्या शक्तीबद्दल काही माहिती सांगितली. आपण जर आपण जर मनाने ठरवलं तर काही पण करू शकतो आणि योग आणि योग व्यायामाचे महत्त्व व्यायामाचे महत्त्व सांगितले आणि आपण जर ठरवलं तर आपण ते मिळवू शकतो.
धन्यवाद.
आज आमच्या शाळेत मनाच्या शक्तीचा कार्यक्रम झालाय. हा कार्यक्रम खूप छान झालाय. हे प्रवीण सर यांनी एवढा कार्यक्रम छान केलाय, चांगला केलाय. आम आमच्या धैर्यासाठी, आमच्या जीवनातल्या धैर्यासाठी आणि आमच्या जीवनाचा गोल गोल करण्यासाठी, गोल क कसा कर करायचा आहे या याच्याबद्दल माहिती सांगितली आहे आणि आमच्या व्यायामसाठी व्यायामसाठी पण सांगितलं आहे आणि बाह्यमन अंतर्मन कसं कसं काम करतंय आणि कसं कसं हे चालतंय हे सांगितलं आहे. आणि आणि आमच्या प्रवीण सर यांनी खूप म- मार्गदर्शन केलं आहे आणि यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते.
माझे नाव राधिका संदीप जाधव. मी कृष्णप्रभा विद्यालय खेर्डा या शाळेत शिकत आहे. आज आमच्या शाळेत मनाच्या शक्तीचा कार्यक्रम झाला आहे. त्यामध्ये प्र प्रवीण बोनके सरांनी सांगितले की आंतरमन आणि बाह्य मनाबद्दल सांगितलं आहे. धन्यवाद.
ते शिकत आहे. मा माझे वर्ग मी नवव्या वर्गात शिकत आहे. आमच्या शाळेत आज मनाच्या शक्तीचा उपयोग कसा करावा ते सांगितले आहे. त्याबद्दल त्यांनी ध्येय याच्याबद्दल काही टिक ट्रिक्स सांगितले आहे आणि कसं आपलं गोल कसं साध्य करायचं, ध्येय करा ध्येय कसं साध्य करायचं त्याच्याबद्दल प्रवीण बोनके सरांनी आम्हाला काही टिप्स वगैरे सांगितलेले आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. आमच्या शाळेमध्ये प्रवीण बोनके यांनी आमच्या शाळेला मनाच्या शक्ती शक्तीचा कार्यक्रम ठेवला होता. त्यामध्ये त्यांनी सांगितलं गोल कसा आखायचा आणि त्या गोलामध्ये ती कशी ठेवायची त्याबद्दल सांगितलं आहे. त्या त्यांचे मी मनापासून.